रेशन कार्ड धारकांनो, आत्ताच हे काम करा, नाहीतर तुमचे रेशन धान्य बंद होणार. याबद्दलची सविस्तर माहिती काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. नमस्कार. तर तुम्ही देखील तुमचे रेशन कार्ड बनवले असेल आणि तुम्हाला रेशन कार्डद्वारे म्हणजेच शिधापत्रिकेद्वारे स्वस्त दरामध्ये रेशन धान्य सहज मिळत असेल, पण जर तुम्ही तुमचे रेशन कार्ड K Y C करून अपडेट केले नसेल तर तुम्हाला रेशन धान्य मिळणे बंद होऊ शकते. शासनाने एक नवीन अपडेट जारी केली आहे, ज्यामध्ये असे सांगितले की महाराष्ट्रामधील सर्व रेशन ग्राहकांना के वाय सी करणं आता बंधनकारक आहे. तर तुम्ही तुमच्या रेशन कार्डची ई के वाय सी कशी करू शकता याबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारी राष्ट्रीय अन्न सुरक्षा विभागांतर्गत रेशन कार्ड के वाय सी बाबत नवीन आदेश जाहीर केला गेला आहे. सरकारने असे सांगितले आहे की आता के वाय सी केल्याशिवाय रेशन कार्ड धारकांना रेशन मिळणार नाही. आणि या शासनाने असेही सांगितलेले आहे की जर कोणताही कार्डधारकाने के वाय सी केली नाही आणि कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यावर जर राशन कार्डमध्ये काही चुकीची माहिती आढळल्यास त्याचे नाव राशन कार्डमधून हटवले जाईल. जर आणि आज आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षा विभागाने जाहीर केलेल्या आदेशाचे पालन करून राशन कार्डची के वाय सी कशी करायची याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. जर तुम्हाला देखील राशन कार्ड वरील के वाय सी करायची असेल तर तुम्हाला काही कागदपत्रांसह रेशन कार्डच्या दुकानाकडे जावे लागेल. त्यानंतर तुम्ही त्यांना रेशन कार्ड जे काही के वाय सी करायची असेल ते सांगावं लागणार आहे. आणि राशन दुकानाकडे जाताना तुम्हाला तुमच्या शिधापत्रिकेमध्ये संबंधित असलेल्या सर्व सदस्य त्यांचे आधार कार्ड सोबत घ्यायचे आहेत. राशन कार्डशी संबंधित सर्व सदस्यांची पडताळणी ई पॉश मशीनवरती अंगठा ठेवून केली जाईल. या प्रक्रियेच्या मदतीने तुम्ही तुमचा मोबाईल नंबर देखील अपडेट करू शकता आणि राशन कार्डची के वाय सी पूर्ण करू शकता. आता यामध्ये के वाय सी करत असताना कुठल्या कुठल्या डॉक्युमेंटची गरज आहे, तर आपलं जे काही शिधापत्रिका आहे, सर्व सदस्यांचे आधार कार्ड म्हणजे ज्यांची नावं आहेत शिधापत्रिकेमध्ये त्या सगळ्यांचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर. आता के वाय सी कशी करायची आहे, तर रेशन कार्ड जो आहे त्याची ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या राशन डीलरकडे म्हणजेच तुमचं जे काही राशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे घेऊन त्या दुकानात जायचं आहे. तिथे आल्यानंतर तुम्हाला शिधापत्रिका, आधार कार्ड रेशन डीलरकडे द्यायचं आहे. शिधा विक्रेता तुमची शिधापत्रिका K Y C E POS मशीनद्वारे करेल आणि ज्यामध्ये तुमच्या राशन कार्डशी सध्या लिंक असलेल्या सदस्यांची माहिती टाकून पडताळणी केली जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचं राशन कार्ड जे आहे ती तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी के वाय सी करू शकता. आणि जर तुम्ही याला विलंब केला तर याचा जो काही भुर्दंड आहे हा आपल्यालाच मिळणार आहे. त्यामुळं या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावरतीही जाऊन चेक करू शकता, जेणेकरून तुम्ही काय करू शकता, घरात बसूनही या ठिकाणी डायरेक्ट के वाय सी करू शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.